आज आपण आलो आहे आपल्या कल्पक चिंदर यांच्या फार्मवर आणि हे आहेत कल्पक चिंदरकर, जे 2017 साली मुंबई सोडून गावाला आले आणि हे त्यांचं राहतं घर आहे, समोर दिसतंय ते.
नमस्कार. नमस्कार.
आपण इकडे जाऊया आणि त्यांनी शेती जी सुरू केली आहे ना त्याच्या संदर्भात ते आपल्याला मार्गदर्शन किंवा माहिती देणार आहेत. त्यांच्या अनुभवातून आपण शिकणार आहोत की 17 पासून ते जगले ते शेतकरी आयुष्य आणि त्याच्याबद्दल ते डिटेलमध्ये माहिती देते.
घराच्या समोर जी जागा केली आहे त्यामध्ये आपण वाळवण आणि झोडणी वगैरे सगळ्या गोष्टी होतात. एक महत्त्वाची खूप चांगली संकल्पना इकडे भट सरांनी जी आम्हाला शिकवली ती म्हणजे आपल्या कोकणात पाऊस पडतो भयंकर, म्हणजे माझ्याकडे 3500 mm पाऊस पडतो. तर पावसाळ्यामध्ये भाज्या कशा घेणार, कारण जर का पाणथळ जमीन आहे, पाणी साचत आहे तर रूट त्याची कुजणार आहेत. म्हणून हा इकडे उंच गादी वाफे आम्ही परमनंट तयार केलेला. झाडं लावताना सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की झाडं जास्त असून उपयोग नाही आहे, त्या प्रत्येक झाडाला त्याची जागा मिळते का हे बघायला पाहिजे. म्हणजे केरळमधनं मी आणलं होतं, कारण केरळ आणि आपली भौगोलिक स्थिती आणि पावसाचं प्रमाण सेमच आहे, वातावरण सेम. ते आता दिवसभरात भरून जाईल, ते एक पायंडी वरती येणार अजून. जी चांगली माती आहे ती खात खात वरती येणार, त्याची विष्ठा टाकणार, त्याचं खत झालं ते आपल्याला मिळणार. एकूण 5 जनावर आहेत का? होय होय होय, 5 जनावर आहेत. जास्त जवळ जाऊ नका, मग ते हे ग्लोबल वॉर्मिंग आहे, आपण कार्बन फुटप्रिंट आपले कमी कसे करता येतील याचा देखील विचार करायला पाहिजे. मग छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला करता येतात. सेंद्रिय शेती हा एक खूप चांगलं पाऊल आहे आणि झाडं लावणं हे अल्टिमेट सोल्युशन आहे की नुसती तुम्ही झाडं लावली तरी हा विषय आपला बऱ्यापैकी आटोक्यात येऊ शकतो. इकडचा जो माणूस आहे, इकडचा जो शेतकरी आहे तो पिसला गेलाय पूर्ण या सगळ्या सर्कलमध्ये की खतं आण, रासायनिक हे आण, नंतर फवारणी कर, मग बीज देखील तुम्हाला संकरित मिळते. ह्याच्यातून बाहेर कसं आहे? नमस्कार. हा माझा जो पूर्ण संपूर्ण क्षेत्र जे ते 2.75 एकरचं आहे आणि शहरामधनं इकडे याचा हेतूच हा होता की आपल्या ताटातलं जे अन्न आहे ते कमीत कमी 80% तरी आपल्या शेतातून यावं, कारण ते नैसर्गिक असेल, ते विषमुक्त असेल. आम्ही इकडे कोणत्याच प्रकारचं रासायनिक खत वापरत नाही, सगळी खतं आपण स्वतः तयार करतो. तर मग प्लॅनिंग तसं केलं गेलं की आपल्याला कसं काय हे जमवता येईल. मग त्यामध्ये आपले फळझाड आली पाहिजे, त्याच्यामध्ये भाजीपाला आला पाहिजे, त्याच्यामध्ये कडधान्य आली पाहिजे, भात आला पाहिजे, हळद आली पाहिजे, असं सगळ्या गोष्टी आपण प्लॅन केल्या. त्यामुळे या शेताचे मी 3 भाग केले. एक भाग होता तो बागायतीमध्ये केला, त्यामध्ये नारळ, सुपारी आणि केळी असा आम्ही तो कॉन्सेप्ट केला. आता त्यामध्ये आम्ही मसाल्याची बाग तयार करणार आहोत, कारण तिकडे चांगली सावली होईल आणि ते वातावरण त्या मसाले पिकासाठी पूरक असणार आहे.
दुसरा भाग जो आम्ही केला तो भात शेती म्हणजे जिरायती, म्हणजे भात शेतीनंतर कुळीथ, नंतर मूग, मटकी, चवळी अशा सगळ्या गोष्टी. आणि तिसरा जो भाग होता तो माझ्याकडे गायी आहेत 5, तर त्या गायींचं वैरण चारा तयार करण्यासाठी एक तिसरा भाग आम्ही तयार केला. म्हणजे ही गो आधारित शेती आहे, यामध्ये आपण जैविक काही कलकीसारखी गोष्टी वापरतो आणि कोणत्याच प्रकारचं केमिकल बाहेरनं येत नाही, बाहेरनं काही इनपुट नाही आहे, सगळं इनपुट हे शेतामधनंच आहे. कॉन्सेप्ट वापरले ते आमचे जे भट सर आहेत, राजेंद्र भट, जे माझे सेंद्रिय शेतीतले गुरु आहेत आणि इव्हन अदरवाईज गुरु आहेत, तर त्यांचे जे मेन जे त्यांनी शिकवण दिलेली आहे ती आम्ही इकडे राबवतो आहे. ती म्हणजे चक्रीयता असणं गरजेचं आहे, जैवविविधता असणं गरजेचं आहे, त्यानंतर सूर्यप्रकाशाचं महत्त्व आणि झाडांमधलं इकडची लोकल झाडं आपल्याला लावली तर त्याचा फायदा जास्त चांगला आहे. या सगळ्या गोष्टी अभ्यासल्या आणि मग त्याप्रमाणे सुरू केलं. तर आपण हा जो आता डावीकडे भाग बघतो आहे ते आपण इकडे वाऱ्यासाठी वनभिंत तयार केली बघा. म्हणजे हे बांबू जे आहेत हे बऱ्यापैकी तुमचा वारा जो जोरात येतो आणि जमिनीवरचा सेंद्रिय कर्ब किंवा जो काही उडून जातो तो थांबवण्याचं काम आणि पिकांना
संरक्षण.
संरक्षण भिंत टाईप असं हे आहे. इथे आपण आत्ता कुळीत घेतला होता, त्याच्या आधी इकडे भात होता. त्याचप्रमाणे इकडे तुम्हाला तुरीचंही झाड दिसतंय बघा, ही बहुवार्षिक तूर आहे, साधारणतः हे दुसरं वर्ष आहे. आणि ह्या तुरी इकडे कोकणामध्ये तुरीला एक चॅलेंज असतो की इकडच्या दमट वातावरणामध्ये त्याला दाणे भरताना कीड लागते आणि मग आपल्या हातात उत्पन्न येत नाही. तर मी गेल्या 2 वर्षापासून कल्की नावाचं एक द्रावण आहे जे अजित परब वेंगुर्ल्याचे त्यांनी डेव्हलप केलेलं आहे आणि ते वापरल्यानंतर त्या झाडाची वाढ देखील फार सुंदर झाली. म्हणजे माझ्याकडे 12 ते 15 फूट उंच तुरीची झाड आहेत, म्हणजे आणि त्याचे दाणे देखील फार असे मोठे असतात आणि खूप सुंदर तूर आहे ती, त्याला अजिबात कीड लागली नाही, उत्पन्न छान आलं, जमिनीची शुद्धता झाली, वातावरणातली शुद्धता होते. घराच्या समोर जी जागा केली आहे त्यामध्ये आपण वाळवण आणि झोडणी वगैरे सगळ्या गोष्टी होतात. एक महत्त्वाची खूप चांगली संकल्पना इकडे भट सरांनी जी आम्हाला शिकवली ती म्हणजे आपल्या कोकणात पाऊस पडतो भयंकर, म्हणजे माझ्याकडे 3500 mm पाऊस पडतो. तर पावसाळ्यामध्ये भाज्या कशा घेणार, कारण जर का पाणथळ जमीन आहे, पाणी साचत आहे तर रूट त्याची कुजणार आहे. म्हणून हा इकडे उंच गादी वाफे आम्ही परमनंट तयार केलेले आहेत. यामध्ये आपण लाकडं भरलेली आहेत, त्यामध्ये नारळाचे सोट आहेत, भुसा आहे आणि ह्यावरती मिश्र पीक करतो आपण. एकदा आपण हे सगळं टाकल्यानंतर माती अतिशय कमी आहे, मिश्र पीक असल्यामुळे आणि बहुवार्षिक आणि बहु लेअर अशी ती शेती असते, त्यामुळे हा जो काडी कचरा आहे हा इकडे कुजतोय आणि ते परमनंट बेड कमीत कमी 7-8 वर्ष आपल्याला पुरणार आहे. त्याच्यावरती कोणतंच इनपुट आपल्याला द्यायची गरज नाही, फक्त बी टाकायचं आहे आणि उत्पन्न घ्यायचं आहे. म्हणजे एका वेळी इकडे 8 ते 10 प्रकारच्या गोष्टी तुम्हाला मिळतात. एवढ्या छोट्या एरियामध्ये तुम्हाला हे करणं सहज शक्य आहे. आता हा जो दिसतो तो राजगिरा आहे मध्ये आलेला, बाकी सगळी पिकं काढून झालेली आहेत. त्याचप्रमाणे आपण सापळा पिकं देखील त्यामध्ये लावतो. जसं हे आता तुम्हाला झेंडू दिसतोय, हा सापळा पीक आहे. मग ह्याच्या जमिनीला देखील फायदा होणार आहे आणि कीटकांपासून देखील संरक्षण होणार. हे आंबाड्याचं झाड आहे, ही तूर बघा उंच किती, तर बरीचशी तूर काढून झाली आहे. हे काही 2-3 झाडच फक्त राहिली होती ज्याच्यावरती थोडं. आता हा जो काडी कचरा आहे हा इकडेच राहणार आहे, हा जमिनीत
कल्पकजी, हे तुमचा हा जो लेफ्टचा एरिया दिसतोय इथे काय आहे?
हा अस्वच्छ वगैरे दिसेल, भरपूर गवत दिसेल, लाकडं पडलेली आहेत, पण ते जमिनीचं अन्न आहे. ते जे जीवाणू आहेत त्यांना आपण अन्न दिलं नाही तर ते कशी काय त्यांची संख्या वाढणार. बाग ही अशीच असली पाहिजे. या झाडं लावताना सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की झाडं जास्त असून उपयोग नाहीये, त्या प्रत्येक झाडाला त्याची जागा मिळते का हे बघायला पाहिजे. म्हणजे आम्ही नारळ जे लावले ते 30 फुटावर लावले आहेत, त्याला कारण असं आहे की 15 फुटाची जावळी एकमेकांना लागतं का पाहिजे. म्हणजे सावलीमध्ये जी फांदी जाईल ती काम करायचं बंद करणार आहे. त्यामुळे आणि आपण इथे हे उंच झाड जाणार आहे, 100 वर्षाचं झाड आहे हे, 70-80 फूट जाणार आहे, 40-50 फूट जाणार आहे. त्याच्या खाली आपण 20 फुटाची झाडं घेऊ, त्याच्या खाली आपण 10 फुटाची घेऊ, मग झुडपं घेऊ, मग कंद घेऊ, असे ते बहु लेअर म्हणजे मल्टी लेअर जो म्हणतो आपण तो कॉन्सेप्ट इकडे आपल्याला बायोडायव्हर्सिटी पण देणार आहे, अन्न पण देणार आहे. म्हणजे एका वेळी तुम्हाला जरा नारळ नाही मिळाले तर त्याच्यावरती चढणारी जी ही आहे मिरी ती तर मिळणार आहे. म्हणजे दुष्काळ पडला 3 पिकं मिळणार नाही, 2 तर मिळतील, अगदीच नुकसान तर होणार नाही. आणि जमिनीला काही ना काहीतरी मिळतंय, म्हणजे जमिनीचा जो सकसपणा जो आपल्याला त्याची जी, म्हणजे मी तर म्हणतो की मी मातीची शेती करतो, मातीची शेती करतो म्हटलं म्हणजे आता इकडे बघा तुम्ही ही सगळी केळी, आता केळी काढून झाल्यानंतर ती खाली अशी कुजते आहे, त्यामुळे जमिनीला पोटॅश मिळतोय. हे काही काढून टाकायचं नसतं, हे दिसायला जरी तुम्हाला चांगलं दिसत नसलं तरी ते बाष्पीभवन थांबवते. म्हणजे हे सगळे आपण
तुमची साफ स्वच्छता दिखावपणा निसर्गाला मारक आहे.
हा असता नाही, हा तुम्हाला फक्त चालायला तुम्ही रस्ते तयार करा, ते ही सुमंगल सुपारी आहे. आता ह्या सुपाऱ्यांवरती मी ह्यावर केरळमधनं मी आणलं होतं, कारण केरळ आणि आपली भौगोलिक स्थिती आणि पावसाचं प्रमाण सेमच आहे, वातावरण सेम. तर हा आता बराबा हा साधारणतः आपल्याकडे हे येतो ना रातांबा, त्या त्या जातीचा आहे बघा. तेव्हा हे तुम्ही खाऊन बघा, हे आंबट गोड लागतं, एकदम सुंदर अशी त्याची टेस्ट आहे. तर मँगोस्टीन हा क्वीन ऑफ फ्रूट आहे. हा देखील रातांब्याच्याच सारखा तो आहे.
काय घाबरले?
त्या नवीन माणसाला बघून जरा. हे आपल्या गायी आहेत, ही राधा आहे, मागची गायत्री आहे,
झाली बावरी.
<laughs> ही श्यामली आहे. ये बजरंग लावलं आपण, व्हिएटनाम मारली दिसतात बघा, लागले बघा आता. कापा टाईपचा तो फणस आहे आणि तो 3 वर्षातच लागायला लागतो.
लागायला सुरुवात पण झाली.
हो, 3 वर्षात लागायला.
दिसतोय ना तो?
हो हो, जाणार आहे असे तसे जाऊन असे ते आता दिवसभरात भरून जाईल.
तिकडे जायचं आपल्याला
ते एक पायंडी वरती येणार अजून. नावाचं झाड आहे, ह्याच्यामधनं जी फळं येतात त्याचा रंग काढून आपण तो खाद्य रंग म्हणून वापरू शकतो. आणि ह्यावरती मित्र कीटक घरटी करतात असं सांगितलं गेलं होतं मला.
यावरती ना.
हां, त्यामुळे हे मी शेतामध्ये ठिकठिकाणी लावलेले आहेत. उन्हाळ्यामध्ये एस्पेशली ही फळं तुमची तहान भागवण्यासाठी एकदम बेस्ट असतात.
हा, अशी बनलेली असतात
खाऊन बघा, खूपच सुंदर गोड असतात.
त्यात हे जरा दोन चार काढा तर चांगले चकाचक.
हां, जरा लहान आहे.
आता आपण चाललो आहे गोशाळेकडे. ह्या शेतामध्येच गोशाळा आहे आणि तिथं आपण बघणार आहोत.
कुठे ते
मी त्यांच्यासाठी अनोळखी व्यक्ती असल्यामुळे ते एकदम बावचळून गेलेत.
सूर्यप्रकाशात दिसत नाही.
त्या फांदीला खेळतो बस.
नाही, ते सूर्यामुळे दिसत. हे खाऊन बघा.
आपल्याकडे फुलझाडं पण खूप आहेत ना, त्यामुळे मधमाशा खूप आहेत आणि पाण्याची व्यवस्था आहे, त्यामुळे बाजूला जंगल आहे मोठ्यावाल्या.
डेंजर आल्या ना.
हे चिंदरकर यांच्या घराचं शेतातून दिसणारा व्ह्यू.
हा, त्यामुळे त्या पॉलिनेशन मस्त करतात. पण आपल्याला निसर्गाची साथ चांगली आहे इकडे. आपण फक्त ढवळ ढवळ केला तो प्रेग्नंट झालेली. इथे मी बांबू घेतलेत आणि स्पॅथोडे घेतलाय.
इथे आपण गोबर गॅसची माहिती घेत आहोत.
तर तुम्हाला कोणत्याच खताची गरज लागणार नाही. आणि काडी कुचरा कुजवायचा जमिनीवरती. जमीन मोकळी असता कामा नये, त्याच्यावरती डायरेक्ट सूर्यप्रकाश पडला तर तिकडचे जीवाणू काम करायचं बंद करणार. तर जी चांगली माती आहे ती खात खात वरती येणार, त्याची विष्ठा टाकणार, त्याचं खत झालं ते आपल्याला मिळणार.
चला तर चिंदरकरांची संपूर्ण माहिती घेऊया, त्यांचा इंटरव्ह्यू घेऊन.
असं ते सायकल सुरू होतं.
आता आपण चाललो गोशाळेकडे ना.
हो, ऊन आणि थंडीपासनं व्यवस्थित संरक्षण आहे. वरती माळा केल्यामुळे व्हेंटिलेशन चांगलं आहे, वरतून हीट येत नाही पत्रे असले तरी. एकूण 5 जनावर आहेत का? होय होय होय, 5 जनावर आहेत. जास्त जवळ जाऊ नका मग ते हे.
काय झालं? एवढा का लागलं?
बजरंग, आमचा बजरंग आहे, बजरंग.
एवढा का लागलं? टोपी जरा मला तिथे वेगळी वाटत असेल ना, तुम्ही काढली टोपी.
<laughs> हा, आपल्याकडे हा जो भाग आहे ना, ह्या वर्षी आपण पावसाळ्यानंतर म्हणजे भात काढणीनंतर इथे मिलेट्स घेतली, 7 प्रकारची मिलेट घेतली आणि ती देखील विदाऊट पाणी न देता मिलेटला फारच कमी पाणी लागतं, त्यामुळे ती छान आली आम्हाला. वरई, वरी, कोदो, लिटल मिलेट अशा सगळ्या गोष्टी आपण इकडे घेतल्या. गोबर गॅस आहे तो आपण दीनबंधू मॉडेल आहे ते. यामध्ये आपण हा जो पाईप दिसतोय तो किचनमध्ये चाललाय, ज्याच्यामध्ये गॅस तयार होतो मिथेन, तो आपण किचनमध्ये स्वयंपाकासाठी वापरतो. आणि ही जी स्लरी आहे याच्यामध्ये एक नवीन आपण प्रयोग करतोय की ही जी स्लरी आहे याच्यामध्ये भरपूर पाणी टाकायचं, त्याच्यावरती मडपंप लावलेला आहे आणि ते मडपंप आपण स्लरी सगळी शेतात देतोय. त्यामुळे ते कुसलेलं जे शेण आहे त्याचं वरचं पाणी आपण देतोय. खूप पौष्टिक आहे, त्याचा इफेक्ट खूप चांगला असणार झाडांना. त्यामुळे तो आपल्या न्यूक्लिअर फॅमिलीसाठी बेस्ट आहे.
भरपूर फणस लागतात. चिंदरकर, मी इथे तळ कोकणात कणकवलीपासून 10 किलोमीटरवरती बिडवाडी गावात राहतो. गेली 7 वर्ष मी सेंद्रिय पद्धतीने शेती करायचा प्रयत्न करतोय. मी फ्लाईट डिस्पॅचर बाय प्रोफेशन आहे, पण मुंबईपासनं कंटाळा, म्हणजे शहरी जीवनाचा कंटाळा प्लस शहरी जीवनात मिळणारं आपल्याला अन्न जे आहे ते एवढं विषयुक्त आहे, प्लस पाण्याची क्वालिटी, सगळ्याच गोष्टी, या गोष्टींचा कंटाळा आला होता. मग चॉईस आहे का मुळात हे तपासल्यानंतर कळलं की अरे आपली शेती आहे ना, का सुरू करू नये. मग त्याच्यामध्ये मी एक्सप्लोअर करायला सुरुवात केली. इकडे मी गेली 7 वर्षापासून सेंद्रिय पद्धतीने गो आधारित शेती करतोय. त्यामध्ये वेगवेगळी कल्चर्स जसे कल्की आहे किंवा गोकृपा अमृतम आहे, या सगळ्या गोष्टी वापरून जीवामृत वगैरे मी शेती करतोय. आपल्याकडे 24 प्रकारची फळझाडं आहेत. ताटातलं 80% जेवण हे आपल्या शेतातून यावं हा मेन आपला उद्देश आहे आणि तो बऱ्यापैकी आता सफल होत चाललाय. आपण 3-4 प्रकारचे भात घेतो, ज्यामध्ये लाल भात असतो, पांढरा भात असतो, बारीक जाड, खिरीचा भात, काळा भात, ह्या सगळ्या गोष्टी आपण करतो. म्हणजे व्हरायटी असली पाहिजे. इथे जैवविविधता आपण तयार केल्यामुळे आणि मल्टी लेअर मल्टी फार्मिंग म्हणजे मल्टी क्रॉपिंग हा कॉन्सेप्ट आपण केल्यामुळे इथे मला इनपुट्स फारशी नाही आहेत, कारण एकाचं त्याज्य दुसऱ्याचं अन्न आहे आणि काडी कचरा हा कुजत असल्यामुळे सेंद्रिय खत आपोआप तयार होत आहे. सगळ्या गोष्टींचा आपण निसर्गाकडे, आपण जर का जंगलाकडे आपण लक्ष दिलं तर जंगल कसं हरित असतं आणि सगळ्या गोष्टी आपोआप चालू असतात. तोच कुठेतरी कॉन्सेप्ट आपण इकडे आपण शेतामध्ये आणलेला आहे आणि गेली 7 वर्षापासून खूप यशस्वी असं समाधानकारक जीवन मी जगतोय. आणि मला असं वाटतं की आपण शहरातली लोकं, आपण थोडासा कॉन्ट्रीब्युशन आपलं निसर्गाकडे असलं पाहिजे. तर तुम्हाला जर का शेती करायला जमत नसेल तर तुम्ही एखादा शेतकरी पकडा, त्याला प्रोत्साहन द्या की तू सेंद्रिय शेती कर, तुझा माल आम्ही विकत घेऊ, तुला जे इनपुट्स लागणार आहेत, तो जो पैसा लागणार आहे तो आम्ही तुला आधी. गावाला यायचं कारण असं होतं की शहरी जीवनाचा कंटाळा होता आणि समृद्ध जीवन जगायचं आणि सकस शुद्ध जीवन, शुद्ध जेवण आपल्याला मिळालं पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे, हे कुठेतरी लक्षात आलं. त्यामुळे मी इकडे स्वतः शेती करायचा सुरुवात केली. शेती करायला जेव्हा सुरुवात केली तेव्हा माझे जे गुरु आहेत सेंद्रिय शेतीचे कृषीभूषण श्री राजेंद्र श्रीकृष्ण भट, बदलापूर बेंडशीळला त्यांचं खूप सुंदर 5 एकरमध्ये फार्म आहे. तिकडे मी ट्रेनिंग घेतलं शेतीचं, त्यांच्याबरोबर मी होतो आणि मग ते जसं सांगतायत आणि आपण इतर देखील पुस्तकं वाचून आणि स्वतः प्रयोग करून आपल्या जागेमध्ये काय सुटेबल आहे हे निवडून आणि ते सगळं आपण अभ्यास करून हे सगळं मी आता करतो. की ग्लोबल वॉर्मिंग आहे, आपण कार्बन फुटप्रिंट आपले कमी कसे करता येतील याचा देखील विचार करायला पाहिजे. मग छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला करता येतात. सेंद्रिय शेती हा एक खूप चांगलं पाऊल आहे.
आणि झाडं लावणं हे अल्टिमेट सोल्युशन आहे की नुसती तुम्ही झाडं लावली तरी हा विषय आपला बऱ्यापैकी आटोक्यात येऊ शकतो. इकडचा जो माणूस आहे, इकडचा जो शेतकरी आहे, तो पिसला गेलाय पूर्ण या सगळ्या सर्कलमध्ये की खतं आण, रासायनिक हे आण, नंतर फवारणी कर, मग बीज देखील तुम्हाला संकरित मिळते.
ऍक्च्युली
ह्याच्यातून बाहेर कसं आहे, त्याला आपण सेल्फ सफिशियंट करता येईल का?
शेतकरी
मग अशी मॉडेल्स आपण तयार करूया की इथे कोणतंही इनपुट न टाकता बाहेरचं चांगल्या पद्धतीची शेती होते आणि बरीच क्रॉप्स मिळतात. यावेळी मी 41 पिकं घेतली हिवाळ्यामध्ये, 41. हां, साधारणतः वर्षभरात आपण 70 एक पिकं घेतो. पण जर का 2.75 एकरमध्ये हे शक्य आहे तर प्रत्येक शेतकऱ्याने जर ठरवलं की चला मी अर्ध्या एकरामध्ये किंवा चला 10 गुंठ्यामध्ये मी एक असं मॉडेल तयार करतो जिथे मी बाकीचं काही टाकणार नाही, पण ती जी परसबाग असेल त्याची, ती त्याचं पोषण करणार आहे चांगल्या पद्धतीने. म्हणजे ती एकदा सुरुवात केली की त्याच्यातलं गणित त्यांना कळेल की मला अरे इथे खर्चच येत नाहीये आणि मला मिळणारी चव जी पूर्वी म्हणायचं अरे तेव्हा पोट थोडं खाल्लं तरी भरायचं, आज खाल्लं जास्त तरी भरत नाही. कारण काय तर त्याच्यामध्ये पोषणच नाहीये. तुम्ही हा जो प्लॉट तयार करणार ना त्याच्यातलं जे अन्न आहे, आता माझ्या शेतातला भात जो खातो तो एवढा खुश होऊन जातो की अशी चव कशी काय, की तुरीची डाळ घरी भरडलेली त्याची आमटी जी काय तुम्ही खाल एकदम मस्त असतं ते, मग तो फरक लगेच जाणवतो. इनफॅक्ट आपण तेल देखील आपण काढतो.
प्रत्येकाने छोटी छोटी शेती उभी केली पाहिजे असं
सेंद्रिय शेतीच करायला पाहिजे, पण एकदम स्विच ओव्हर करून चालणार नाही.
नाही, असं मला आणि पर्सनल फार्मिंग नाही, पर्सनल चांगलं मिळायला पाहिजे.
थोडं थोडं सुरुवात करा, मग ते वाढवत जा आणि पैसा देखील मिळेल, पैसा मिळेल पण त्याला वेळ लागेल.
नाही, तो वेगळाच मी म्हणतो त्याला पैसा मिळत पण त्याच्या.
हां, छोट्या प्रमाणात तुम्ही सुरुवात करून तुम्हाला एकदा लक्षात आलं ना की मला इथेच जास्त मिळतंय तर मी कशाला ही गदा मेहनत करू, तर तुम्ही आपोआप स्विच ओव्हर होणार.
करेक्ट.
मग तो एरिया 10 गुंठ्याचा होता तो 20 गुंठे, मग 1 एकर, मग 2 एकर, असं करत ते संपूर्ण क्षेत्र.
आणि लोक नंतर ते चालत जाऊन
नॉलेज आणि बाहेर फिरायला पाहिजे. आपल्या आजूबाजूला काय होतंय, कोण कोणते प्रयोग करतोय हे बघणं फार महत्त्वाचं आणि ते आपण रेग्युलर बेसिसवरती करत असतो. ट्रेनिंग घेणं फार गरजेचं आहे.
शिकणं कर.
जसं कॉर्पोरेटमध्ये ट्रेनिंग असतात, रिफ्रेशर असतात, असं देखील तुमच्या लक्षात येईल की काल मी जो विचार करत होतो तो आज चालत नाहीये, आता काहीतरी वेगळं हवंय.
नाही ना, तुम्ही नोकरी तुम्हाला करेक्ट. ट्रेंड काय म्हणताय?
हा, ट्रेंड ॲज वेल एज तेव्हा तो कॉन्सेप्ट माझा तेवढा क्लिअर नसावा कदाचित.
करेक्ट.
जेव्हा मी बारकाईने बघायला लागलो, एक्सपिरियन्स घेतला, तेव्हा मला कळलं की अरे हां, असं नाही, असं पण करता येतं. There are various ways to do it. तुम्ही फक्त त्याचं थोडंसं लक्ष द्या आणि निसर्गावरती सोडा. तुम्ही फक्त इनपुट द्या, जास्त ढवढावढ करू नका. निसर्ग व्यवस्थित आपली काळजी घेणार.
नाही,
नैसर्गिक शेतीकडे आपल्याला वळावंच लागेल, पण ती स्टेज शेवटची आहे. त्याच्या आधी सेंद्रिय आहे, सेंद्रिय प्रोडक्शन, सेंद्रिय शेती, असं ते टप्पे आहेत. ते एक एक टप्पा आपण जसा पार करत जाणार, जसं पहिलीपासून एकदम ग्रॅज्युएशन करता येत नाही, पहिली, दुसरी, तिसरी, दहावी, मग पुढे, तसंच ते सहज शक्य आहे.
जशी आपण वाट लावली.
त्याला पेशन्स हवे आणि जिद्द हवी, पर्सिस्टन्स.
Correct, correct.
करत राहायचं, करत राहायचं.
म्हणजे तुम्ही लोकांना मार्गदर्शन करता याबाबत?
हो, माझ्याकडे हां, इकडे शेतावर देखील शेतकरी येतात बघण्यासाठी.
कसं करता मार्गदर्शन?
मी देखील त्यांच्या शेतावर जातो. व्हिडिओ कॉन्फरन्सिंग देखील बरेचदा होतं आणि फोनवरती बोलणी चालूच असतात. त्यामुळे कॉन्सेप्ट, पण मला असं वाटतं की प्रत्येक माणसाने ह्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन करायला पाहिजे आणि ही काळाची गरज आहे.
तुम्ही ते प्रशिक्षण वगैरे काय
पैसा तुमच्याकडे असेल पण खायला अन्न नसेल त्याचा काही उपयोग नाही.
करायचं?
धन्यवाद.